मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू साहेबांना भेटून घरी आलेली असते आणि ती बाहेरच उभा राहते आणि तिला आता ती ड्युटी दिलेली असते की जो सत्य आहे त्याचं संरक्षण करायचं आणि त्याच्यासोबतच थांबायचं, अशी ड्युटी त्याला दिलेली असते तिला. आणि ती टेन्शन घेत बाहेरच उभा असते. तेवढ्या तिथे अमृता येते आणि म्हणते की काय झालं तिथे, तू असं कशाची का टेन्शन घेते, नेमकं काय झालं तुला सांगशील का मला? तर आता लगेच ती म्हणते की नाही, काय नाही झालं मला. आणि काय गं, काय काम होतं तुझं? तर आता लगेच ती म्हणते की काही नाही अगं अमृता, तुला माहिती का मला जे नको आहे ना तेच माझ्या नशिबात येते. तर आता लगेच मंजू म्हणते, अमृता म्हणते की नेमकं काय झालं सांगशील का? तर आता लगेच ती म्हणते की हे बघ ना अगं, तुला माहिती का, तुला माहीत नाही का अगं, सत्यासोबत मला काम करण्याची ड्युटी दिली आहे त्याची संरक्षण करायला मला आता जावं लागेल. तर मंजू सकाळी सकाळी सत्याच्या घरी येते. सगळेजण तिथे उभा असतात आणि तिथे उभा असल्यावर मंजू म्हणते की हे बघा, मी आत्ता सगळ्यांना सांगते आहे, मला सगळ्यांनी एका ठिकाणी या, सगळ्यांना बोलावून घेते. मम्मी साहेब म्हणतात तू आलीच का परत आमच्या घरी? तर मंजू म्हणते की मला काय हाऊस नाही आली आहे. मग तुम्ही परत म्हणता सत्यासोबत राहते म्हणजे यांचं काय आहे का? आमचं तसं काही नाही आहे, पण मला वरून ऑर्डर आली आहे, मला सत्याचं संरक्षण करण्यासोबत साठी त्याच्यासोबत थांबायला लावलं आहे. मम्मी साहेब म्हणतात त्याची संरक्षण करायची गरज काहीच नाही आहे, काय गरज आहे संरक्षण करायची? तर आता लगेच ती म्हणते की तुम्हाला माहिती का काय गरज आहे ती? अहो सत्याची संरक्षण करायची गरज आहे. तर आता लगेच मला सत्यासोबत राहावं लागेल आणि सत्यासोबत थांबावं लागेल, सत्यावर हल्ला होणार आहे असं आम्हाला कळलं आहे, त्यामुळं आता सत्यासोबत आम्हाला सगळ्यांना थांबायला हवं असं ती म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की तू आणि माझ्या सत्यासोबत अजिबात थांबायची काही गरज नाही आहे. तर मंजू म्हणते की मला काही आवड नाही सत्यासोबत थांबायची, पण मला वरूनच अशी ऑर्डर आली ना, त्यामुळे मला सत्यासोबत थांबायचं आहे आणि मला ते थांबावंच लागेल कारण की माझी ड्युटी आहे. सत्याला त्यांना सगळ्यांना खूप आनंद होतो, सत्याला चित्रकाराला त्यांना मम्मी साहेबांना तर खूप राग येतो. तर आता मंजू पोलीस स्टेशनला येते आणि भारती मावशीला त्यांना म्हणते, सगळे एका ठिकाणी बोलवते आणि म्हणते की हे बघा तुम्हाला माहिती का सत्यावर खूप मोठा हल्ला होणार आहे, आपल्याला सावध राहायला हवं असं म्हणतात. तर आता लगेच बाकीचे सगळे म्हणतात की सगळे हसायला लागतात आणि म्हणतात सत्यदादावर हल्ला कुणीच करू शकत नाही, कोणाची एवढी हिंमत आहे सत्यदादावर हल्ला करायची, कोणी सत्यदादावर हल्ला करू शकत नाही असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात काय होतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.